नमस्कार, मी Dr Amit Soundalkar, lakshvedhi महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आत्ता थोड्या वेळापूर्वी एक व्हिडिओ बघितला मी. आपल्या कल्याणचा. त्या भगिनीला तो परप्रांतीय काय प्रकारे मारतोय, ही एवढी मजल, एवढा माज येतो कुठून? यांना माज येतो कारण आपण मराठी म्हणून एकत्र नाही आहोत, संघटित नाही आहोत. आपलीच लोकं नाही नाही असं नाही केलं पाहिजे, तसं नाही केलं पाहिजे बोलतात. मग आता हे काय, त्या भगिनीला छातीवर लात मारेपर्यंत यांची मजल जाते. यांना काय UP Bihar वाटला की काय? वाटला नाही, या आपल्या राजकारण्यांनी हा UP Bihar केलाय म्हणून हे माजलेत. मराठी माणसा जरा विचार कर. आणि कुठे गेले ते आता सो कॉल्ड यूट्यूबर्स जे बोलत होते ना मराठी माणसाला सक्षम करा, हे असलं करण्यापेक्षा, कुठे गेले आता? का बोलत नाही? आणि कुठे गेले ते हिंदुत्ववादी नेते? आता याच्यावर बोलणार नाही का? तो परप्रांतीय काय प्रकारे मारतोय मराठी माणसा, कधीतरी विचार कर याचा. त्या भगिनीला कशा प्रकारे मारतोय, छातीवर लात मारेपर्यंत. हे खूप धोकादायक आहे. आज हे असं करतायत, पुढे जाऊन आपलं अस्तित्व राहणार नाही. मराठी माणसा लक्षात ठेव. कोण कुठचा तो शुक्ला, 32 लाख उत्तर भारतीय मतदार आहेत म्हणून आमदार बनायचे स्वप्न बघतोय, महापौर बनायचे स्वप्न बघतोय, मुंबई महानगरपालिका त्यांना भेटेल या आशा बाळगतोय.
32 लाख मुंबई के उत्तर भारतीयों को पंडित सुनील शुक्ला का प्रणाम. क्या जनसंख्या, वाह! हमारे पुरखों को धन्यवाद बोलना होगा कि हम लोग यहाँ पर बस गए समय समय से. हिंदू सनातनी उत्तर भारतीय.
याच्यावर मराठी माणूस काहीच बोलणार नाही, काहीच नाही. काय काय चाललंय काय महाराष्ट्रात? या उलट त्या शुक्लाबरोबर एक कालच बघितलं, एक मराठी माणूसच कामाला लागलाय का?
आणि कोण कुठचा तो दुबे बोलतो बिहारला या, मराठी माणसाला असं करू तसं करू. अरे चल, तुझ्या बिहारमध्ये यायचंच नाही. काय आहे, नोकऱ्या आहेत, काय आहे, सगळे बेरोजगारच आहेत ना. बेरोजगार व्हायला आम्हाला यायचंच नाही बिहारला, समजलं का? काय चाललंय काय महाराष्ट्रात? मराठी माणसा कधीतरी लक्ष देणार आहे का नाही? मी स्वतः डॉक्टर आहे. माझ्या शिक्षणाच्या वेळी माझ्या कॉलेजमध्ये एक मुलगी होती, ती गुजराती होती. त्या बोलता बोलता विषय झाला आणि ती पटकन बोलली, तुम्ही मराठी लोकांनी आमच्याकडून मुंबई हिसकावून घेतली. ह्याच्यावर काय बोलायचं ते मी सांगितलं, सर्व काही इतिहास सांगितला तिला. पण ह्याच्यावरून कळलं की त्यांना हे लहानपणापासून शिकवलं जातं की काय, की मुंबई मराठी माणसाने हिरावून घेतली. मराठी माणसं काय आहे? कधीतरी आपण जागे होऊन याकडे लक्ष देणार आहे की नाही? आज त्या भगिनीला मारलं आहे, उद्या कदाचित आपल्या घरात पण अशी वेळ येईल. मराठी माणसा संघटित हो, एकत्र हो, भले कोणत्याही पक्षाचं काम कर, पण मराठी म्हणून एकत्र हो. धन्यवाद.